नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिका भरती संभाव्य प्रश्नपत्रिका यामधून मराठी व्याकरणाचे काही प्रश्न उत्तरे घेणार आहोत. चला तर सुरू करूया. प्रश्न पहिला, अरण्य पंडित या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ सांगा. या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आहे मूर्ख मनुष्य. प्रश्न दुसरा, पुढील वाक्याचे कर्मणी प्रयोगात रूपांतर करा. ते सुंदर प्रवचन करतात. या वाक्याचे कर्मणी प्रयोगात रूपांतर आहे त्यांनी सुंदर प्रवचन केले. प्रश्न तिसरा, खालील मिश्र वाक्याचे केवल वाक्यात रूपांतर करा. आपण अपराधी आहोत हे त्याने कबूल केले. या मिश्र वाक्याचे केवल वाक्यात रूपांतर या प्रकारे करता येईल. आपण अपराधी असल्याचे त्याने कबूल केले. प्रश्न चौथा, आम्ही ही मोटार मुंबईहून आणली. मुंबईहून या शब्दाची विभक्ती ओळखा. या शब्दाची विभक्ती आहे पंचमी. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणता शब्द अरबी भाषेतून मराठीत आलेला नाही? खालीलपैकी जुगार हा शब्द अरबी भाषेतून मराठीत आलेला नाही. प्रश्न सहावा, ज्याच्या प्रत्येक वाक्यात आणि चा वापर असतो या वाक्यातील नामाचा प्रकार ओळखा. या वाक्यातील नामाचा प्रकार आहे अव्यय साधित. प्रश्न सातवा, कड झाडावर चढते या वाक्यातील नामाचा प्रकार ओळख कोणता? या वाक्यातील नामाचा प्रकार आहे सामान्य नाम. प्रश्न आठवा, ज्यांच्या अंगी सामर्थ्य आहे तो इतरांवर अंमल गाजवतो. यासाठी पुढील कोणते म्हण योग्य आहे? यासाठी पुढील योग्य म्हण आहे बळी तो कानपिळी. प्रश्न नववा, धातूला प्रत्यय जोडून त्याचा नामासारखा उपयोग केल्यास त्याला टिंबटिंब नाम असे म्हणतात. धातूला प्रत्यय जोडून त्याचा नामासारखा उपयोग केल्यास त्याला धातू साधित नाम असे म्हणतात. प्रश्न दहावा, तिने आता अभ्र जाऊ नये या वाक्यातील प्रयोग ओळखा. या वाक्यातील प्रयोग आहे अकर्मक भावे प्रयोग.
प्रश्न अकरावा. प्रयत्न करूनही तुला यश मिळणार नाही हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? हे केवल प्रकारचे वाक्य आहे. प्रश्न बारावा. केळीला नारळी आणि घर चंद्रमोळी म्हणजेच अत्यंत दारिद्र्याची अवस्था असणे. प्रश्न तेरावा. खालीलपैकी तत्पुरुष समासाचे उदाहरण ओळखा. खालीलपैकी तत्पुरुष समासाचे उदाहरण आहे पोळपाट. प्रश्न चौदावा. योग्य शब्द भरा. भारतीय संस्कृतीत कामधेनू नावाची एक टिंबटिंब आहे. भारतीय संस्कृतीत कामधेनू नावाची एक परिकल्पना आहे. प्रश्न पंधरावा. समिधेचा वर्ण चंद्राप्रमाणे तेजस्वी होता. या वाक्यात दडलेला अलंकार ओळखा. या वाक्यातील दडलेला अलंकार आहे उपमा अलंकार. प्रश्न सोळावा. वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. प्रथमेश काल दिल्लीला पोहोचला. या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात आहे क्रियाविशेषण. प्रश्न सतरावा. नखशिखांत या शब्दातील शिखा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? शिखा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे शेंडी. प्रश्न अठरावा. मोगरा बहरला हे वाक्य कोणत्या प्रयोगात आहे ते ओळखा. हे वाक्य अकर्मक कर्तरी प्रयोगात आहे. प्रश्न एकोणीसावा. तू वाईट वागतोस म्हणून तुला बोलणी खावी लागतात. या वाक्यातील म्हणून या अव्ययास काय म्हणतात? या वाक्यातील म्हणून या अव्ययास परिणामबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. प्रश्न विसावा. कासार म्हणजे बांगड्यांचा व्यापार करणारा. कासार शब्दाचा दुसरा अर्थ कोणता आहे? कासार या शब्दाचा दुसरा अर्थ आहे तलाव. प्रश्न एकविसावा. मी घरी पोहोचण्यापूर्वीच सांजवले. अधोरेखित शब्द कोणते क्रियापद आहे? भावकर्तृ क्रियापद. प्रश्न बावीसावा. आमची मनीमाऊ आनंदाने दूध पोळी खाते. या वाक्यातील उद्देश्य विस्तार ओळखा. या वाक्यातील उद्देश्य विस्तार आहे आमची. प्रश्न तेविसावा. पुढील म्हण पूर्ण करा. चुलीपुढे शिपाई अन घराबाहेर टिंबटिंब. पुढील म्हण आहे चुलीपुढे शिपाई अन घराबाहेर भागुबाई.
प्रश्न चोवीसावा. तुम्ही जिकडे गेला होता तिकडेच तोही गेला आहे. या वाक्याचा प्रकार ओळखा. या वाक्याचा प्रकार आहे क्रियाविशेषण वाक्य. प्रश्न पंचवीसावा. म्हण पूर्ण करा. शिकवलेली बुद्धी आणि टिंबटिंब फार काळ टिकत नाही. योग्य म्हण आहे शिकवलेली बुद्धी आणि बांधलेली शिदोरी फार काळ टिकत नाही. प्रश्न सव्वीसावा. ताई घरी एकटी असल्यामुळे सारे काम तिलाच करावे लागले. या वाक्यात कोणत्या वाक्यप्रचाराचा अर्थ दडलेला आहे? या वाक्यात अंगावर पडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ दडलेला आहे. प्रश्न सत्ताविसावा. कृष्णाने गोवर्धन पर्वत उचलला. या वाक्याचा काळ ओळखा. या वाक्याचा काळ आहे साधा भूतकाळ. प्रश्न अठ्ठावीसावा. वाक्यात अनेक उपवाक्य न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्ययाने जोडले असता आधीच्या वाक्यापुढे कोणते विरामचिन्ह येते? वाक्यात अनेक उपवाक्ये न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्ययाने जोडले असता आधीच्या वाक्यापुढे अर्धविराम हे चिन्ह जोडतात. प्रश्न एकोणतीसावा. पाय हा शब्द कोणत्या प्रकाराचा आहे? पाय हा शब्द तद्भव या प्रकाराचा आहे. प्रश्न तिसावा. समान गुणधर्म असणाऱ्या अनेक घटकांच्या एकत्रित समूहाला दिलेल्या नावाला टिंबटिंब नाम असे म्हणतात. समान गुणधर्म असणाऱ्या अनेक घटकांच्या एकत्रित समूहाला दिलेल्या नावाला समूहवाचक नाम असे म्हणतात. प्रश्न एकतीसावा. आईबाप या शब्दाचा समास कोणता? या शब्दाचा समास आहे इतरेतर द्वंद्व समास. प्रश्न बत्तीसावा. पुढीलपैकी कोणत्या वाक्यात प्रयोजक क्रियापद योजिले आहे? पुढीलपैकी कृष्णाने भीमाकडून जरासंधास मारविले या वाक्यात प्रयोजक क्रियापदे योजिले आहे. प्रश्न तेहतीसावा. अभियोग या शब्दासाठी समानार्थी असणारा शब्द कोण ओळखा. अभियोग या शब्दासाठी समानार्थी असलेला शब्द आहे आरोप. प्रश्न चौतीसावा. खालील वाक्यखंडासाठी पुढीलपैकी कोणता शब्द योग्य पर्याय ठरेल? जिंकण्याची दुर्दम्य इच्छा असलेला. या वाक्यखंडासाठी विजिगीषु हा शब्द योग्य पर्याय ठरेल.
प्रश्न पस्तीसावा, सुधाने निबंध लिहिला असेल या वाक्याचा काळ ओळखा. या वाक्याचा काळ आहे पूर्ण भविष्यकाळ. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.